साल्हेर किल्ल्याच्या पठारावर दुहेरी खुनाचा उलगडा करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले असून जमिनीच्या वादातून हत्या झाल्याचे उघड झाले. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत साल्हेर किल्ल्याच्या डोंगरावर रामभाऊ गोटीराम वाघ आणि नरेश रंगनाथ पवार या दोघांचे मृतदेह आढळून आले होते. स्थानिक गुन्हे शाखेने तपास करून साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरातून विश्वास दामू देशमुख, तानाजी आनंदा पवार, शरद उर्फ बारकू दुगाजी गांगुर्डे, सोमनाथ गोटीराम वाघ, गोपीनाथ सोमनाथ वाघ यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता संशयित सोमनाथ वाघ व रामभाऊ वाघ यांच्यात जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद होता. रामभाऊ वाघ यास नरेश पवार हा मदत करत होता. या रागातून संशयितांनी रामभाऊ वाघ व नरेश पवार यांची हत्या केली तसेच त्यांच्या मोटारसायकलची विल्हेवाट लावली असल्याचे सांगितले. याबाबत स्थानिक गुन्हे शाखा आणि जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहेत. सदरची कामगिरी ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, उपनिरीक्षक दत्ता कांबिरे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, पोलीस हवालदार गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, संदीप नागपुरे, सतीश जगताप, किशोर खराटे, हेमंत गरुड, पोलीस नाईक नवनाथ वाघमोडे, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विनोद टिळे तसेच तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, जायखेडा पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक जाधव, क्षीरसागर, वनसे, बारगड यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.